जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडूनही पाठिंबा मिळताना दिसतोय. आरक्षण न मिळाल्यास देवाभाऊच्या प्रॉपर्टीवर दावा सांगू असा थेट हल्लाबोल ठाकरेंची महिला शिवसैनिक अयोध्या पौळ यांनी केलाय. तर डंके की चोट पे आम्ही मुंबईत आलोय असं म्हणत गुणरत्न सदावर्तेंची देखील मिमिक्री केली. ठाकरेंची महिला शिवसैनिक नेमकं काय म्हणाली ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाचीचं जर नाही ऐकलं तर मग दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री मग प्रॉपर्टीवर दावा टाकते, माझ्या बहिणीचा हिस्सा, माझ्या आईचा हिस्सा द्या म्हणून. गुन्हा दादा हो, तू म्हणला होतास बघ 2-4 दिवसाखाली डंके की चोट पे <laughs> मनोज जरांग्या तुला येऊ देणार नाही. <laughs> ऐक, आम्ही परवानगी मिळवली पण आम्ही इथं आलो पण आता उद्या इथे आम्ही मैदानावरती असणार डंके की चोट पे. <laughs> कितीही करोडोंचा जरी इथे जनसैलाब आला मुंबईमध्ये तर एक मराठवाड्याची लेक म्हणून आणि मुंबईकर म्हणून मला एक सांगायचं आहे की तुमच्या सगळ्यांना कुठल्याही गोष्टीची, मग साध्या चार्जर पॉइंट पासून तर बाथरूम पर्यंतची तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही इथे. मी महिलांचं टीममध्ये म्हणजे माझ्याकडे आहे, तर मी महिला वर्गाला सांगू इच्छिते की आपल्या ज्या काही तारखा वगैरे जवळ आलेल्या असतील तर त्याची तुम्ही काही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. आपल्याला ज्या पण सामग्री लागणार आहेत त्या सगळ्या सामग्री इथे आहेत. आपल्याकडे मेडिकल टीम इथे उपलब्ध आहे. मुंबई महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना तिनं स्वीकारलेलं आहे. इतक्या करोडोंचा इथं जनसैलाब इथं वास्तव्यास आहे आणि महाराष्ट्रातलेच मराठी आणि मराठा बांधव मुंबईमध्ये समाविष्ट होऊ शकत नाहीत म्हटल्यावर मग तर कमाल आहे. आणि मुंबईमध्ये राहण्यासाठी खूप मोठे मोठे ग्राउंड आहेत. आम्हाला जी 5,000 लोकांची जी काही मर्यादा घालून दिलेली आहे ती आंदोलनापुरती. बाकीचे एवढे मुंबईमध्ये गणेश मंडळ आहेत, गणपती मंडळ आहेत आणि हे सगळे हिंदू धर्मातले आहेत. कुठल्याही प्रत्येक 10-10 माणूस जर एखाद्या मंडळामध्ये जाऊन बसलं तिथलं, आणि आम्ही खेड्याची लोक आहोत, आम्हाला आमच्या गावामध्ये पालख्या किंवा काय निघतं, आम्ही सगळे स्वयंसेवक म्हणून काम करत असतो. आमचेच लोक तुमच्या गणेश मंडळाची साफसफाई असेल किंवा जेवण वाटप असेल, पाणी वाटप असेल, प्रसाद वाटप असेल, या सगळ्या गोष्टींची तिथे आमचा समाज सगळीकडे म्हणजे विखुरला जाईल. आम्हाला जे परवानगीसाठी जे आम्हाला छळलंय आम्हाला त्याचा इथे उल्लेख करायचा नाहीये. तरीही आम्हाला मनोज दादांनी सांगितलंय की शिस्तीत यायचं, आम्ही इथे शिस्तीतच आहोत आणि शिस्तभंग करायचं म्हटल्यावर आमच्यासारखी बेशिस्त तर कोणीच नाही बघा. सरकारची भाची आहे, मी त्यांना कशी काही इशारा देईल बरं, मी फक्त त्यांच्याकडे प्रेमळ विनंती करू शकते. आणि भाचीचं जर नाही ऐकलं तर मग दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री मग प्रॉपर्टीवर दावा टाकते, माझ्या बहिणीचा हिस्सा, माझ्या आईचा हिस्सा द्या म्हणून. मी कधीच कधीच मी लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांच्यावरती बोलले नाही. पण आज मला वाटते की वेळ आहे की तुम्ही लोक आम्हाला बोलताय की आरक्षण देऊ नका, पण आम्ही कधीच म्हटलं नाही की ओबीसी बांधवांचं तुम्ही आरक्षण मारा किंवा त्यांचा हक्क आहे. आम्ही कायमस्वरूपी तुमचा म्हणजे ओबीसी बांधवांचा मराठा म्हणजे मोठा भाऊ म्हणून आम्ही आलेलो आहोत आणि मोठा भाऊ म्हणजेच मराठा भाऊ ओबीसी बांधवांवरती कधीच अन्याय करणार नाही. आमची जी मागणी आहे 50%च्या आतमध्ये आमचं जे आरक्षण आहे आम्ही त्याचीच तेवढी मागणी करतो आहोत. आम्ही तुमच्यामध्ये येत नाहीत. आम्ही जे काही मागणी करतोय ते तुम्ही मनोज दादांना ऐका. त्यांनी कधीच म्हटले नाहीत की ओबीसी बांधवांचा हक्क मारा आणि आम्हाला द्या. माझ्या आजोळचे जरा मी त्याला त्यांच्याच भाषेमध्ये सांगते. गुन्हा दादा हो, तू म्हणला होतास बघ 2-4 दिवसाखाली डंक्या की चोट पे <laughs> मनोज जरांग्या तुला येऊ देणार नाही. मी त्या टीम मध्ये काम करते म्हणून मी सांगते. <laughs> ऐक, आम्ही परवानगी मिळवली पण आम्ही इथं आलो पण आता उद्या इथे आम्ही मैदानावरती असणार डंके की चोट पे. <laughs>
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.